उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, माझ्या राजांना साथ घालावी, आक मारावी, विचारावं राजा कशी पकडली बलाढ्य झाला तलवार, विचारावं राजा कशी पकडली ती बलाढ्य झाला तलवार. राजा तुमच्या मावळ्यांच्या हातामध्ये चहाचा ट्रे पण लका लका हलतोय. राजा राजा तुम्ही राज्य वेडे स्वराज्य वेडे भानवलेले होतात, परंतु तुमचा हा मावळा दोन दोन गर्लफ्रेंड घेऊन येतोय आणि पाण्याची तहान बघा कशी बिअरवर भागवतोय, कशी बिअरवर भागवतोय. राजा कशी सांभाळली प्रजांची जिजाऊची आण, राजा कशी सांभाळली प्रजांची जिजाऊची आण. आम्ही म्हणतो आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा बनतोय चौकोन, चौकोनातले जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण. ही परिस्थिती महाराष्ट्रात झाली राजा. राजा तुमच्या आई बहिणींची आबरू लुटली, त्या पाटलांचे हातपाय कलम करून चौर चौरंग केला त्याचा. पण राजा आज आमच्या आई बहिणीच्या संरक्षणाची आज आम्ही गरज करत आहोत. राजा राजा आम्हाला हेच कळत नाही, महाराष्ट्र बदलला की महाराष्ट्रातली माणसं कसा होता हा महाराष्ट्र, वासुदेवाच्या भूपाईने साधू संतांच्या अभंगाने भरून गेलेला होता हा महाराष्ट्र. जिथे आम्हाला अभंग ऐकायला मिळतात तिथे आम्हाला गाणे ऐकायला मिळत आहेत. जेव्हा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, तुझ्यामुळं झाला राणी काय नशिबाचा वडापाव. ही परिस्थिती महाराष्ट्रात झाली राजा, ही परिस्थिती महाराष्ट्रात झाली राजा. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी असे म्हणणारे नामदेव महाराज पाहायला भेटले नाही, पण तू मेरी ना हो सकती तो किसी की ना हो सकती असे म्हणणारे योग मात्र पाहायला मिळत आहेत. सह्याद्रीच्या छातीत तर महाराष्ट्राच्या मातीत, सह्याद्रीच्या छातीत तर महाराष्ट्राच्या मातीत आणि विजयाच्या मातीत मी छाती फुगून सांगते की मला गर्व आहे मी मराठी असल्याचा, पण याच मराठी माणसाचा ताटपणा, याच मराठी माणसाचा अभिमान, याच मराठी माणसाची जगण्याची उमेद ज्या राजानं केली, नाव राजा शिवाजी, तया नाव राजा शिवाजी, तया नाव राजा शिवाजी. अरे मराठा पण म्हणायचं तरी कुणाला, झुकणार पण हटणार नाही, झुकणार. अरे मराठा म्हणायचं तरी कुणाला, मरल पण हटणार नाही, हाच खरा मराठा. शेवटी घोषणा जोरात झाली पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.
स्फूर्ती पुढची स्पर्धक आहे कुमारी सृष्टी संदीप वाहुळ.
हा, नाही बरोबर, तयारी करताना तसं. चला पुढचं पुढचं पुकार.
पुढचे मुक्ता ज्ञानेश्वर कुकलारे.
लगेच लगेच.
मुक्ता मुक्ता ज्ञानेश्वर कुकलारे आहे का?
चला चला, नाही तू नाव हा.
नाही. श्लोक कचरुवाघ.
चला पुढं.
आहे का?
नाही घेत नाही ते. हा
नाही नाही. फैजान अकिल पटेल. फैजान अकिल पटेल.
घ्या पुढं.
नाही. दुसरीच दुसरीचं सोहम पोपट चव्हाण. सोहम पोपट चव्हाण.
बारकी घेत नाही हा.
ज्ञानेश्वरी पांडुरंग आदाने.
अरे बाबा काय
ज्ञानेश्वरी पांडुरंग आदाने.
जेवायली का काय तिथं? आली नाही.
रिया दिनेश वाहुळ. सुकन्या सदाशिव आदाने. आहे का? ठीक.
दुसरी.
वर्ग दुसरीची सुकन्या सदाशिव अदाने.
मी शिवकन्या सदाशिव आदिले आज तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी काही दोन शब्द बोलणार आहे. आज शिवाजी महाराजांची जयंती. शिवाजी महाराज साक्षी शिवावतार, भवानी मातेचा आशीर्वाद, आई जिजाऊने रामायणासारख्या थोर कथा सांगून शिवाजीला घडविले. वयाच्या सोळाव्या वर्षी महाराजांनी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. म्हणूनच म्हणतात, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कनुस्मर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कनुस्मर मुघलांचा तो बाप होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.